पुरामुळे हवालदिल झालेला शेतकरी आपण वेगवेगळ्या माध्यमातून पाहिला असेल. मुलीचं लग्न आहे, आता काय करू? मुलांच्या शिक्षणासाठी आवश्यक असलेली दप्तरं वाहून गेली आहे, आता मला काही सुचत नाहीये. शेतजमीन पूर्ण वाहून गेलेली आहे आणि त्यातली मातीही आता शिल्लक नाहीये, पण दगड धोंडे मात्र जसेच तसे. अशा एक नाही तर अनेक समस्या सध्या शेतकऱ्यांच्या पुढे उभ्या आहेत आणि त्यामुळेच समोरचं भविष्य हे अंधारात दिसल्यामुळे शेतकरी हवालदिल झाला आहे. कदाचित हा काळ जरा अवघड असेल, पण या अवघड काळामध्ये आम्ही सगळे तुमच्या सोबतीला आहोत. आणि हे केवळ आम्ही सांगत नाहीये, तर तुमच्यासाठी एक अतिशय महत्त्वाची हेल्पलाईन सतत काम करतीये आणि ती कुणासाठी नाही तर थेट शेतकऱ्यांसाठी. अगदी तुम्हाला कुठल्याही प्रकारची समस्या भेडसावत असेल आणि या समस्येतून मार्ग कसा काढावा हे समजत नसेल तर या हेल्पलाईनवर जा आणि आपले प्रश्न नक्की मांडा.
नमस्कार शेतकरी मायबापांनो, तुम्हाला कुठल्याही प्रकारचं मदत लागली, कुठल्याही या सगळ्या आसमानी सुलतानी संकटांमधून आपण जात आहात, आम्ही सगळे तुमच्यासोबत आहोत. कोणतीही काळजी करू नका, फक्त एकदा शिवार हेल्पलाईनला फोन करा, आम्ही सगळे तुमच्यासोबत आहोत. आणि ज्यांना शेतकऱ्यांच्यासाठी या सगळ्या परिस्थितीमध्ये मदत करायची आहे, या सर्व दानशूर व्यक्तींनीही या शिवार हेल्पलाईनला एकदा फोन करा. तुमची ही मदत योग्य शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवली जाईल. या हेल्पलाईनच्या माध्यमातून जे नैराश्यग्रस्त शेतकरी आहेत त्यांना समुपदेशन केलं जातं. त्यांच्या अडीअडचणी शासकीय पातळीवर, सामाजिक संस्थांच्या माध्यमातून आणि वैयक्तिक व्यक्तींच्या मदतीतून सोडवल्या जातात. तुम्ही कोणतीही काळजी करू नका, फक्त एकदा फोन करा, आम्ही सगळे तुमच्यासोबत आहोत. धन्यवाद.
या हेल्पलाईनवर तुम्ही जर तुमची मदत पोहोचवायची असेल तर या शेतकऱ्यांना मदतही पोहोचवू शकता. मग ती मदत अगदी छोटीशी असेल असं तुम्हाला जरी वाटत असेल तरी ही त्या शेतकऱ्यांसाठी खूप मोठी ठरू शकते आणि त्यामुळेच खाली दिलेल्या नंबरवर तुम्ही सगळे संपर्क नक्की करा. त्यामुळे विनायकच्या या शिवार हेल्पलाईनला आपण सगळे थोडंसं बळ देऊयात आणि शेतकऱ्यांनो, ही हेल्पलाईन फक्त तुमच्यासाठी आहे हे विसरू नका.